आनंदाची बातमी, pm किसान योजनेत आता बारा हजार रुपये मिळणार. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी pm किसान योजना राबवली आहे. pm किसान योजनेत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. तीन हप्त्यामध्ये ही रक्कम दिली जाते. परंतु आता ही रक्कम वाढवण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. pm किसान योजनेत बारा हजार रुपये देण्याचा प्रस्ताव मांडला आहे. कृषी मंत्रालयाच्या संसदीय समितीचे अध्यक्ष चरणजीत सिंह चन्नी यांच्या अध्यक्षतेखालील अध्यक्ष असलेल्या स्थायी समितीने शिफारशी सादर केलेल्या आहेत. मंगळवारी सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी चरणजीत सिंह यांनी ही मागणी लोकसभेत मांडली. pm किसान सन्मान निधी योजनेत रक्कम मर्यादा दुप्पट करण्याची शिफारस केली आहे. अहवालात म्हटले आहे की pm किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या रकमेची वार्षिक मर्यादा सहा हजार रुपयावरून बारा हजार रुपये करावी. तर pm किसान सन्मान निधी योजनेत देण्यात येणाऱ्या रकमेत वाढ करण्याची मागणी गेल्या अनेक दिवसांपासून केली जात आहे. शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींनी अर्थमंत्र्यांसमोर हा प्रस्ताव ठेवला होता. अर्थमंत्री निर्मला सीतारामन एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अर्थसंकल्प सादर होणार आहे. या अर्थसंकल्पात pm किसान योजनेचा निधी वाढवण्याची घोषणा केली जाऊ शकते. तर pm किसान निधी योजनेचे सहा हजार रुपये वरून आता बारा हजार रुपये होण्याची शक्यता आहे.